युक्रेनसारख्या देशामध्ये मृत्यू झालेल्या लेकीचे अंत्यदर्शन तरी होते की नाही या काळजीने माता हतबल झालेली. पण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवरती प्रयत्न करून मुलीचे पार्थिव मायदेशी आणले आणि मातेला अंत्यदर्शन घडवले. नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, Galli Te Delhi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मनाला चटका लावणाऱ्या या घटनेतून देवेंद्र फडणवीस यांच्या एका संवेदनशीलतेचे दर्शन घडते. अगदी एका मेसेजवरती संकटात सापडलेल्या नागरिकाला मदत करण्याचे आणखी एक उदाहरण हे समोर आलंय. प्रचिती पवार ही मूळची रायगड जिल्ह्यातील रोहा येथे राहणारी. प्रचितीचे वडील हे मुंबई पोलीस दलामध्ये होते. 10 वर्षापूर्वी त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांचं निधन झालं. युक्रेन येथे एमबीबीएसच्या चौथ्या वर्षात ती शिकत होती. केस पोळीचे निमित्त झाले आणि सेप्टिक होऊन तिचा 2 फेब्रुवारी रोजी मृत्यू झाला. आई देवयानी पवार आणि मामा तेजकुमार अपनगे यांच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळला. लेकीचे अंत्यदर्शन होते की नाही या काळजीमुळे आईच्या डोळ्यातील अश्रू थांबत नव्हते. लेकीला एकदा शेवटचे पाहता यावे अशी एकच इच्छा होती. या संकटात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच मदत करू शकतील. एका परिचिताने त्यांना मेसेज केला. मदतीसाठी येणाऱ्या कोणत्याही मेसेजची दखल देवेंद्र फडणवीस घेतातच. या घटनेने देवेंद्र फडणवीस यांचे मन हेलावून गेले. त्यांनी तातडीने सूत्रे फिरवली आणि आपले खाजगी सचिव दिलीप राजूरकर आणि दिल्लीतील स्वीय सहाय्यक मनोज मुंडे यांना सूचना केल्या. देवेंद्र फडणवीस हे स्वतः परराष्ट्र राज्यमंत्री व्ही मुरलीधरन यांच्याशी बोलले. परराष्ट्र मंत्रालय आणि युक्रेन भारतीय दूतावास यांच्याशी संपर्क साधून दिला. प्रचितीला मायदेशी घेऊन येण्याचे ऑपरेशन हाती घेण्यात आले. देवेंद्र फडणवीस हे स्वतः प्रत्येक वेळी अपडेट घेत होते, आवश्यक सूचना करत होते. सर्व अडचणी दूर होऊन प्रचितीचे पार्थिव अखेर मुंबई विमानतळावर पोहोचले. रुग्णवाहिकेची व्यवस्था झाली. भाजप सोशल मीडियाचे प्रदेश सहसंयोजक प्रकाश गाडे तिथे उपस्थित होते. तेथून प्रचितीचे पार्थिव हे 14 फेब्रुवारी रोजी रोहा येथे पोहोचवण्यात आले. काल तिच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. युक्रेन पासून दिल्लीपर्यंतची सर्व यंत्रणांशी देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः संपर्क केल्यामुळे एका मातेला लेकीचे अंत्यदर्शन घडू शकले. या 12 तासांच्या काळामध्ये सर्व धावपळीतून वेळ काढून फडणवीस स्वतः अपडेट घेत होते. त्याचबरोबर प्रचितीच्या कुटुंबियांना देखील प्रत्येक अपडेट पोहोचेल असे ते पाहत होते. आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, मी प्रत्यक्षात कधी देवाला पाहिलं नाही, पण देवाच्या रूपात तुम्हाला पाहिलं. हतबल झालेल्या कुटुंबियांना आधार देऊन एका आईला आपल्या लेकीला अखेरचा निरोप देता आला. मानवतेचे उदाहरण घालून दिले, अशी कृतज्ञ भावना प्रचितीच्या कुटुंबियांनी व्यक्त केली.